राज्यात शेतकऱ्यांना शून्य वीज बिल मिळण्यास सुरुवात झाली असून महायुती सरकारने दिलेला शब्द पाळत थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय पूर्ण केला आहे. महायुतीच्या या निर्णयाने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी महायुती सरकारने घेतलेला मोठा निर्णय आता प्रत्यक्षात उतरला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शून्य रुपयाचे वीज बिल येण्यास सुरुवात झाली असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचे आश्वासन दिले होते, तसेच त्यांची थकीत वीज बिले माफ करण्याचा निर्णय घेतला होता. शब्द दिला पूर्ण केला या घोषवाक्यासारखेच सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. शिवरायांच्या विचारांवर आधारित रयतेच्या कल्याणासाठी असलेल्या या महायुती सरकारने पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. शेतकऱ्यांना या निर्णयामुळे वीज बिलाच्या भारातून मुक्तता मिळाली असून त्यांच्या शेतीसाठी लागणारी वीज मोफत मिळण्यास सुरुवात झाली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या विजेचा ताण कमी होईल आणि ते शेतीत अधिक भरारी घेऊ शकतील. राज्यभरातील शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून सरकारकडून अशीच मदत भविष्यातही मिळावी अशी आशा व्यक्त केली आहे. महायुती सरकारने शिवरायांच्या रयतेच्या विचारांना प्रमाण मानत हा निर्णय घेतल्याने त्यांची प्रतिमाही अधिक मजबूत झाली आहे.